नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर हितेश सर पुन्हा ठिकाणी आयबीओपी I S अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपण मागच्या वेळेला नवी मुंबई महानगरपालिकेचा व्हिडिओ टाकला, त्यानंतर राज्यसेवेचा व्हिडिओ टाकला. तर मित्रांनो भरपूर मुलांची मागणी होती की सर चार तारखेला एक्झाम आहे एमपीएससी ची, चार जानेवारी दोन हजार सव्वीस ला MPSC Group B ची एक्झाम आहे, तर सर या ठिकाणी काहीतरी प्रश्नपत्रिकेवर सुद्धा व्हिडिओ टाका आणि प्रत्येक विषयावरती व्हिडिओ टाका. त्यामुळे मित्रांनो तुमच्या या सपोर्टमुळे आम्हाला या ठिकाणी नवीन व्हिडिओ बनवण्याला अजून आवड निर्माण झाली आणि आम्ही जास्तीत जास्त ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. तर बघा मित्रांनो, आज जो व्हिडिओ आपण आज घेतलेला आहे आणि जे विषय आपण डिस्कस करणार आहे तो जॉग्राफी या विषयाचा, भूगोल या विषयावर त्या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत, जे महत्वाचे प्रश्न असणार आहे. मित्रांनो जर तुम्हाला चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जॉग्राफीचा पहिल्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत, जो महत्वाचा प्रश्न आहे आपल्यासाठी. ठीक आहे, तर जॉग्राफी याच्याबद्दल आपण डिस्कस करतोय, जो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. ओके बघा, तर पहिला प्रश्न तुमच्या समोर आलेला आहे, प्रश्न क्रमांक पहिला जॉग्राफीमध्ये. ओके, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. बघा, तुम्ही जर एमपीएससीचा पेपर बघितला असेल तर लोकसंख्या आणि जनगणना या टॉपिक वरती प्रश्न असतात म्हणजे असतात, त्यामुळे अतिशय महत्वाचा हा टॉपिक आहे, याच्यावरती डिस्कस करा, खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, त्यामुळे या टॉपिकला महत्व द्या आणि एमपीएससी चे जे प्रश्न असतात ते खूप चांगल्या प्रकारे सोपे असतात, फक्त टॅकल करणं, ज्याला टॅकल करणं जमलं तोच या ठिकाणी एक्झाम क्वालिफाय करू शकतो. म्हणून टॅकल करणं शिका. मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे, जे ट्रिक तुम्ही या ठिकाणी यूज करा, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच या ठिकाणी काय होणार आहे, फायदा होणार आहे. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करतात, प्रश्न सॉल्व्ह करताना सर्वात पहिले दोन गोष्टी माहिती पाहिजे. एक तर प्रश्न उत्तर बरोबर माहिती पाहिजे, एक तर प्रश्नाचं चुकीचं उत्तर माहिती पाहिजे. एक तर बरोबर उत्तर माहिती पाहिजे, एक तर चुकीचं उत्तर माहिती पाहिजे. जर ते माहिती असेल तरच तुम्ही प्रश्नाला टॅकल करू शकता आणि प्रश्नाला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, बघा पहिला प्रश्न समोर आलाय, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे महाराष्ट्रातील झिरो ते सहा वयोगटातील लोकसंख्येचे लिंगगुणोत्तर किती आहे? बघा ऑप्शन आहे आठशे चौऱ्याण्णव, आठशे चौसष्ट, आठशे चोपन्न आणि आठशे अठ्ठ्याण्णव. तर बघा या प्रश्नाचा राईट आन्सर आहे आठशे चौऱ्याण्णव, हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त झिरो ते सहा लिंग गुणोत्तर असलेला जिल्हा कुठला, तर गडचिरोली हा जो जिल्हा आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे महाराष्ट्रामध्ये झिरो ते सहा. त्यामुळे लक्षात ठेवा, उद्या जर असा प्रश्न विचारला की महाराष्ट्रात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असलेला जिल्हा कुठला, तर गडचिरोली हा जिल्हा या ठिकाणी लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. तसंच या ठिकाणी विचार केला की नॉर्मली यंग मध्ये किंवा तरुणामध्ये जर आपण विचार केला की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महिला असलेला जिल्हा कुठला लिंगगुणोत्तरानुसार, तर एक नंबर जिल्हा लक्षात ठेवा मित्रांनो रत्नागिरी हा जिल्हा येतो, नंतर येतो सिंधुदुर्ग. तर असे प्रश्न तुम्हाला वारंवार विचारले जातात, त्यामुळे या प्रश्नाकडे तुम्ही लक्ष द्या, हे खूप महत्वाचं आहे. बघा मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जर तुम्ही गेले मित्रांनो तर महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर कोणते? बघा सर्वांना तोंडपाठ आहे की महाराष्ट्रातलं सर्वात उंचीचं शिखर हे कळसुबाई आहे, पण एमपीएससी ने काय विचारलंय, दुसरे शिखर काय आहे? बघा तर दुसरे शिखर मध्ये आपण जर विचारलं तर पाच शिखर तुम्हाला माहिती पाहिजे. त्यामध्ये पहिलं येते कळसुबाई सोळाशे सेहेचाळीस मीटर, दुसरं येते साल्हेर पंधराशे सदुसष्ट मीटर, नंतर येते महाबळेश्वर चौदाशे अडतीस मीटर, नंतर येते तुमचं हरिश्चंद्रगड चौदाशे चोवीस मीटर, नंतर येते तुमचं सप्तशृंगी देवीचं चौदाशे सोळा मीटर. तुम्हाला विचारलंय त्यांनी सेकंड नंबरचं हायेस्ट, दुसऱ्या नंबरचं काय? तर बघा आपल्याला तुम्हाला माहिती असेल की कळसुबाई हे पहिला नंबर झालं, ज्याची हाईट सोळाशे सेहेचाळीस आहे, म्हणजे हे तर उत्तर नाही आपलं. ओके, तोरणा पण येणार नाही, साल्हेर विचारलं तर पंधरा सदुसष्ट बघा, त्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. बघा पुढचा प्रश्न विचारलाय, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्त्री साक्षर प्रमाण अधिक आहे? बघा स्त्री साक्षरतेचे प्रमाण सर्वात अधिक विचारले बघा मित्रांनो, तर तुम्हाला माहिती असेल की विदर्भामध्ये सर्वात जास्त स्त्री साक्षरता आहे. अमरावती नागपूरचा हा एरिया आहे, यामध्ये सर्वात जास्त साक्षरता आहे. आणि लक्षात ठेवा की अमरावती या जिल्ह्यामध्ये स्त्रियांची सर्वाधिक साक्षरता आहे, त्यामुळे अमरावती या प्रश्नाचा राईट आन्सर आहे. मग बीड काय लक्षात ठेवा, तर बीड हा जो जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामध्ये झिरो ते सहा लक्षात ठेवा, झिरो ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी सर्वात कमी मुलींचं प्रमाण बीड जिल्ह्यामध्ये येतं आणि दोन नंबरचा जिल्हा येतो जळगाव जिल्हा. तर हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, पुढे आपण जर गेले मित्रांनो तर महाराष्ट्रातील पहिला जलविद्युत केंद्र कोणते? बघा महाराष्ट्रातील पहिला जलविद्युत केंद्र कुठलं? वीर, राधानगरी, कोयना तर खोपोली. बघा या प्रश्नाचा राईट आन्सर विचार केलं तर रायगड जिल्ह्यामध्ये खोपोली, भिरा या ठिकाणी भिवपूर आणि खोपोली हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं काय की जलविद्युत केंद्र आहे जुनं, म्हणून याचं उत्तर काय खोपोली हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे खोपोली. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न विचारलाय, भारताच्या कोणत्या औद्योगिक प्रदेशाला भारताचे ऊर म्हणतात? भारताचे ऊर कोणाला म्हटलं जातं? लक्षात ठेवा, जिथे खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात सापडते. तर बघा याचं उत्तर आहे छोटा नागपूर पठारी औद्योगिक प्रताप. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जर तुम्ही गेले मित्रांनो तर बघा तुम्हाला प्रश्न विचारला होता, कशासाठी विचारलाय तर तुम्हाला जिल्हा आणि धरण, त्याला आपण म्हणतो प्रोजेक्ट. ओके, तर तुम्हाला माहिती असेल की अमरावतीमध्ये शहानूर नावाचं धरण येतं. <coughs> म्हणजे अमरावतीमध्ये काय शहानूर, साताऱ्यामध्ये काय येतं आंधळी धरण येतं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला विचारलं की हिंगोलीमध्ये काय येतं <coughs> तर हिंगोलीमध्ये सावळी येतं, रत्नागिरीमध्ये नातीवाडी येतं. त्यामुळे ऑप्शन नंबर एक हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, बघा पुढच्या प्रश्नाकडे तुम्ही जर गेले तर बघा अभयारण्य ठिकाण विचारलेलं आहे. अभयारण्य आणि ठिकाण विचारलंय तानसा, यावल, माळढोक आणि नागझिरा. ओके, तुम्हाला माहिती असेल की तानसा अभयारण्य ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. ठाणेमध्ये कुठलं अभयारण्य आहे? तानसा. मग तुम्हाला माहिती पाहिजे की अ च दोन, अ च दोन कुठे आहे? इथं आहे, इथं आहे. म्हणजे ऑप्शन नंबर तीन इलिमिनेशन उडावला आणि चौथा पण या ठिकाणी उडावला. म्हणजे तानसाचं उत्तर काय पाहिजे तर ठाणे पाहिजे. बघा माळढोक जे सोलापुरामध्ये आहे, सर्वांना प्रसिद्ध असलेलं माळढोक पक्षी अभयारण्य हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं पक्षी अभयारण्य आहे. त्यामुळे माळढोक कुठे आहे? सोलापुरामध्ये. म्हणजे काय तर सी चं उत्तर तीन, सी चं उत्तर तीन, उत्तर आलं तुमचं ऑप्शन नंबर एक. म्हणजे तानसा कुठे आहे? ठाण्यामध्ये. यावल कुठं? जळगावमध्ये. माळढोक सोलापुरामध्ये आणि नागझिरा गोंदियामध्ये. म्हणजे ऑप्शन नंबर एक एक बरोबर आहे. बघा म्हणजे प्रश्न टॅगल करणं शिकणं महत्वाचं आहे. प्रश्न जर टॅग झाला तर हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी तुमचं उत्तर पण येत असतं. ओके, बघा पुढचा प्रश्न विचारलाय, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्या जास्त आहे? बघा जनगणनेचा तिसरा प्रश्न आलेला आहे, लोकसंख्येवर तिसरा प्रश्न विचारलाय. पहिला विचारला होता की सर्वात जास्त लिंगगुणोत्तर किती आहे, आठशे चौऱ्याण्णव पण बघितलं होतं. त्याच्यानंतर काय बघितलं तर सर्वात जास्त साक्षरता असलेला जिल्हा महिलांमध्ये, त्यामध्ये अमरावती बघितलं. आता विचारलाय दोन हजार अकरा प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? <clears throat> Aurangabad, Jalgaon, Nanded, Yavatmal. आता मुलं काय विचार करतात की औरंगाबाद सर्वात मोठा आहे आणि प्रशासकीय विभाग आहे, त्यामुळे मुलं काय करतात की औरंगाबादला उत्तर क्लिक करतात. परंतु मित्रांनो औरंगाबाद हे उत्तर याचं नाहीये, हे चुकीचं उत्तर आहे औरंगाबाद. याचं राईट आन्सर आहे जळगाव. तर जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या जास्त आहे. या चारही जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड, यवतमाळ आणि या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. बघा महाराष्ट्रातील खाली खालील स्थळांचा वार्षिक पर्जन्यानुसार अचूक उतरता क्रम करा. बघा ज्यावेळेला अचूक क्रम विचारला जातो त्यावेळेला लक्षात ठेवा की सर्वात जास्त पाऊस, मग त्यापेक्षा कमी पाऊस, मग त्यापेक्षा पाऊस. तुम्हाला पहिले माहिती असेल मित्रांनो की महाराष्ट्रात सर्वात कमी जास्त पाऊस हा आंबेवलीला पडतो आणि आंबवली जे आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं. सातशे त्रेपन्न सेंटीमीटरचा पाऊस या आंबिवलीला पडतो. म्हणजे पहिल्यांदा काय पाहिजे? आंबिवली पाहिजे. आंबवली जिथे पहिला आहे ते शंभर टक्के आपलं उत्तर असणार आहे. बघा बघा आंबवली इथे आहे, इथे आहे, इथे नाही, म्हणजे ऑप्शन नंबर तीन उडाला.
ओके, त्यानंतर इथे आंबोली आहे. ओके, आता आंबोली नंतर तुम्हाला जर बघितलं असेल तर महाराष्ट्रात सर्वात पाऊस पडतो महाबळेश्वरला. मग दोन नंबर महाबळेश्वर पाहिजे. बघा इथे महाबळेश्वर आलं म्हणजे हे पण गेलं, हे पण गेलं, हे पण गेलं. आंबोली, माथेरान आणि लोणावळा ऑप्शन नंबर दोन हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जर आपण गेलं, बुंदेलखंड प्रदेशात ग्रामीण वसाहती कशी असतात? बघा तुम्ही जर गावामध्ये राहिले असाल, गावामध्ये खूप मोठी जमीन असते आणि घर हे दूर दूर असतात. ओके, बुंदेलखंड झारखंडचा हा जो एरिया हा डोंगरी डोंगराचा एरिया आहे आणि या भागामध्ये काय आहे तर दगडी कोळसा वगैरे किंवा खाणीचा एरिया आहे, त्यामुळे इथली जी वस्ती आहे विखुरलेली असते. कशी असते? विखुरलेली. त्यामुळे ऑप्शन नंबर काय दोन, विखुरलेल्या वसाहती या ठिकाणी असतील, हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. बघा पुढचा प्रश्न आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्प प्रकल्पाचे संरक्षित क्षेत्र म्हणून राष्ट्रीय उद्यान म्हणून जाहीर करण्यात आले आहे. बघा या मेळघाटलाच गुगामाल राष्ट्रीय उद्यान सुद्धा म्हणतात. हे अमरावती जिल्ह्यामध्ये येतं, तुम्हाला माहिती लक्षात ठेवा. मेळघाट वाघांसाठी प्रसिद्ध असलेलं अमरावती जिल्ह्यामध्ये हे येतं, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून उत्तर आहे गुगामाल राष्ट्रीय उद्यान, हे आपल्याला माहिती पाहिजे. हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे मुंबईमध्ये येतं. मुंबईमध्ये कुठं येतं तर बोरिवली तुम्हाला माहिती असेल, मुंबईमध्ये बोरिवली या ठिकाणी हे राष्ट्रीय उद्यान आहे. या राष्ट्रीय उद्यानाचं महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा. याचं पहिलं नाव कृष्णगिरी होतं, त्यानंतर याचं नाव बोरिवली राष्ट्रीय उद्यान झालं, त्यानंतर याचं नाव संजय गांधी राष्ट्रीय उद्यान झालं. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झालेली आहे. ओके, बोरिवली राष्ट्रीय उद्यान हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे भारताचं एकमेव असं राष्ट्रीय उद्यान आहे की जे मेट्रो शहरामध्ये आहे. लक्षात ठेवा, भारताचं एकमेव राष्ट्रीय उद्यान कुठलं तर बोरिवली राष्ट्रीय उद्यान जे एकमेव मेट्रो शहरात आहे, असं भारतामध्ये कुठलेही आहे नाही, तर हे माहिती पाहिजे. हे बोरिवलीमध्ये येतं. प्रियदर्शना इंदिरा गांधी, ओके, पेज तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर चांदोली राष्ट्रीय अभयारण्य जे सातारा सांगली साईडला येतं, म्हणून गुगामाळ हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. पुढचा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या धरणाला विल्सन धरण धरण त्याला जलाशयाला ऑथर सरोवर असे म्हणतात? तर लक्षात ठेवा, अप्पर वर्धा धरण, उजनी धरण, लोअर वर्धा धरण, भंडारदरा धरण. तर भंडारदरा धरण जे आहे त्याला अप्पर या ठिकाणी म्हटलं जातं, म्हणून ऑप्शन नंबर चार हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे जर गेले तर भारतामध्ये जमिनीची धूप कोणत्या कारणामुळे होते? बघा जमिनीची धूप कशामुळे होते तुम्हाला माहिती असेल तर बघा वृक्षतोड, ऑफकोर्स तुम्ही जर वृक्ष तोडला असेल, जोपर्यंत वृक्ष जमिनीवरती असतं त्या मातीला ती घट्ट धरून ठेवतो. ज्यावेळी वृक्ष तुटलं जातं ते काय होतं, तर पूर्ण ते माती जी आहे ते पोकळ निर्माण होते आणि तिचे कण आहे ते जवळ येत नाही, दूर असतात, त्यामुळे सहज वाहून जातात. म्हणजे ऑप्शन नंबर एक तर शंभर टक्के बरोबर आहे.
कुरणाचा नाश करणं, कुरण म्हणजे एखादी जर गवत असेल, ते जागा असेल, त्या जागेवरती आपण म्हशी किंवा गाय यांना खायला सोडतो आणि त्याच्यामध्ये कुरण जे आहे ते गवत जे आहे ते नष्ट होतं. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन पण शंभर टक्के बरोबर आहे. पुढचा आहे भटकती शेती, म्हणजे इकडे शेती केली म्हणजे आपण काय करतो की यामध्ये ती जे एरिया आहे तो जाळून टाकतो, जाळल्यानंतर तिथे आपण शेती करतो, तिथे आपण केमिकल यूज करतो आणि त्यामध्ये नापीक ती शेती नापीक होते. मग पुढे आपण काय करतो, दुसरी परत दुसऱ्याकडे जाऊन शेती करतो. ऑफकोर्स ते भाग ओपन झाला, त्यामुळे काय होतं की ते सुद्धा पाण्याने वाहून जातो. म्हणजे ऑप्शन नंबर तीन सुद्धा बरोबर आहे. अयोग्य लागवड, जर चुकीची लागवड केली असेल, ओके, तुम्हाला माहिती की जसं झाड लावले असतील तर झाड काय करतात की ते बांधून ठेवतात, ओके, पण जर दुसरं काही लावलं असेल की जे या ठिकाणी त्याचं बांधण्याची कॅपॅसिटी तेवढी नसते तर ते करू शकत नाही. म्हणून या प्रश्नाचं राईट आन्सर ऑल स्टेटमेंट बरोबर आहे, म्हणजे वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे जर आपण गेले तर आसाम येथे भारतातील सर्वात जास्त हे छाती आहे, लक्षात ठेवा. तर आसाममध्ये दिग्बोई नावाचं ठिकाण आहे, या दिग्बोईला खनिज तेल भारतातलं पहिलं दिग्बोई, लक्षात ठेवा, आसाममध्ये खनिज तेल खोदलं होतं दिग्बोई, लक्षात ठेवा. त्यामुळे उत्तर क्रमांक काय आहे, पहिलं खनिज तेल हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. बघा तुमच्या समोर एक शेवटचा प्रश्न मित्रांनो मी घेऊन आलेलो आहे, जो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. तर खालीलपैकी कोणते कोणते विधान बरोबर नाही? बघा कोणते कोणते विधान बरोबर नाही. बघा चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण असून ते सातपुडा पर्वतरांगेत येते, हे बरोबर आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे जे सातपुडामध्ये येते आणि सातपुडामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये चिखलदरा येते, चिखलदरा धारणी इथेच मेळघाटचा हा एरिया आहे, म्हणजे ऑप्शन नंबर एक. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये थंड हवेचे ठिकाण आहे म्हणजे ऑप्शन नंबर एक शंभर टक्के बरोबर आहे. दुसरं, गाविलगड आणि मेळघाट डोंगर हे महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण भागात आहे, तर चुकीचं आहे. बघा महाराष्ट्राचा हा जो वरचा एरिया आहे विदर्भाचा, या विदर्भामध्ये हे येतात, म्हणजे इथे जर तुम्ही विचारला असेल तिथे अमरावती हा जिल्हा आहे, म्हणजे अमरावतीमध्ये जर येतात तर हा महाराष्ट्र काय झाला, उत्तर भाग झाला, नॉर्थ झाला, इथे दक्षिण भाग वापरला आहे, म्हणजे ऑप्शन नंबर बी हे चुकलेलं आहे, ऑप्शन नंबर बी हे चुकलेलं आहे. तिसरं, बालाघाट डोंगर हे शंभू महादेव डोंगराच्या उत्तरेकडे आहे. बघा आपण जर बघितलं तर शंभू महादेव डोंगर कुठे आहे, जर तुम्ही महाराष्ट्राचं एक स्ट्रक्चर जर तुम्हाला बेसिक जर पाठ असेल तर तुम्हाला इथं शंभर टक्के काय होईल तर आन्सर येईल. बघा महाराष्ट्राचं बेसिक स्ट्रक्चर माहिती पाहिजे आपल्याला, जे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, विंध्य पर्वत, त्यानंतर ते नर्मदा नदी, ओके, त्यानंतर पुढचा येतो तुमचा सातपुडा पर्वत, ठीक आहे, नंतर तापी, ठीक आहे, सातमाळा, गोदावरी, ठीक आहे, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट, भीमा आणि लास्टला येतो तुमचा शंभू महादेव, नदी येते कृष्णा. बघा प्रश्न काय सांगतोय आपल्याला की बालाघाट डोंगर हे शंभू महादेव डोंगराच्या उत्तरेला आहे. बघा आला बालाघाट डोंगर, आला शंभू महादेव याच्या उत्तरेला आला, बरोबर आला, म्हणजे ऑप्शन नंबर सी तर बरोबरच आहे. ऑप्शन नंबर सी तर बरोबरच आहे. तुम्हाला विचारलंय कुठलं विधान बरोबर नाही, कुठलं विधान बरोबर नाही, आपल्याला काय भेटतंय ऑप्शन नंबर ए तर शंभर टक्के बरोबर आहे, म्हणजे ए तर येणार नाही. ऑप्शन नंबर सी तर बरोबर सांगतोय, म्हणजे ए पण येणार नाही. ऑप्शन नंबर सी तर आहे, ए पण येणार नाही, म्हणजे ऑप्शन नंबर बी हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. आपण काय बघितलं की गाविलगड किंवा मेळघाट जो आहे हा कुठे आहे तर महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे, दक्षिणा नाही मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल की जे पेपर होणार आहे ग्रुप बी चे या ठिकाणी असेच प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे, त्यामुळे या प्रश्नावरती तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा, जास्तीत जास्त भर द्या, जे या ठिकाणी तुम्हाला खूप आणि इम्पॉर्टंट महत्वाचं असणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला मित्रांनो चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.